आज दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी साहेबराव सीतारामजी बांगर हे आदर्श महाविद्यालयात ग्रंथालय परिचर या पदावर कार्यरत होते. त्यांच्या सेवानिवृत्ती अर्जावर नियमबाह्य, बेकायदेशीर व अवैध कार्यवाही रद्द करून त्यांना पूर्ववत रुजू करून घेण्यात यावे, याकरिता ते जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषणाला बसले आहेत. अरुण दिपके, TV7, Hingoli.
आदर्श महाविद्यालय इथे ग्रंथालय परिचर कार्यपदावर मी दिनांक 8/8/1990 पासून होतो. परंतु मध्यंतर काळामध्ये मला विलास आघाव प्राचार्य यांनी एवढा मानसिक त्रास देऊन माझे मानसिक संतुलन बिघडून मला माझ्याकडून राजीनामा यांनी जबरदस्तीने धमकावून घेतला आहे. जर राजीनामा जर नाही दिला तर तुझी पेन्शन व तुझी पगार बिगार सर्व बंद करू अशी दबाव टाकून माझं मानसिक संतुलन बिघडून पुन्हा मला हॅरॅस करून त्यांनी माझ्याकडून राजीनामा लिहून घेतलेला आहे. माझी सेवा 2025 फेब्रुवारीपर्यंत होती, तरीही माझं 28 महिन्याचं यांनी नुकसान केलेलं आहे. माझे दोन इन्क्रीमेंट 2023 आणि 2024 जे दोन इन्क्रीमेंटचं माझं नुकसान करून मला जबरदस्तीने राजीनामा देऊन माझं आर्थिक नुकसान व कुटुंबाचे माझं आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळे यांनी भरपूर माझं नुकसान केलेलं आहे. तरीही मला योग्य तो न्याय द्यावा व विलास आघाव यांच्यावर जे प्रचारवर यांच्यावर जी कारवाई योग्य होईल ती त्यांच्यावर करावी, ही माझी नम्र विनंती.